नाही, प्रकाश आंबेडकर जी यांनी हा जो निर्णय घेतला आहे तो धक्कादायक आहे आणि दुर्दैवी आहे. महाविकास आघाडीमध्ये ते आले असते तर खऱ्या अर्थानं ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढायचं आहे त्याला ताकद मिळाली असते. आता हे खरं आहे की त्यांनी आज जाहीर केलंय ते स्वतंत्रपणे लढताय, पण मला स्वतःला असं वाटतं की आम्हाला अधिक जोमानं काम करावं लागेल, लोकांपर्यंत पोहोचावं लागेल आणि त्या आव्हानातून सुद्धा आम्हाला कसं ते आव्हान पेलून त्याच्यावर मात करता येईल यासाठी काम करावं लागेल.
सांगलीची जी जागा आहे सर, जी काँग्रेसची होती ती आता शिवसेनेकडे गेलेली आहे. काँग्रेसमध्ये नाराजी पाहायला मिळते.
आहे. सांगलीची लोकसभेची जागा ही परंपरेनं काँग्रेसची राहिलेली आहे. म्हणजे आदरणीय वसंतदादा पाटील यांची ही जागा किंबहुना त्यांचा जिल्हा म्हणून सांगली जिल्हा ओळखला जातो, विशेषतः काँग्रेसमध्ये. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये काही जागा त्यांनी काँग्रेसला दिल्या, आता काँग्रेसला काही जागा त्यांना द्याव्या लागल्या असं दिसतंय. कारण कोल्हापूरची जागा शिवसेनेकडे नेहमी राहिलेली, काँग्रेसची जागा सांगलीची जागा काँग्रेसकडे राहिलेली आणि म्हणून कोल्हापूर आणि सांगली असं काही अदलाबदलच याच्यामध्ये झालेली दिसते. त्यामुळे असं जरी असलं तरी सांगली जिल्ह्यातल्या आमच्या ज्या सहकाऱ्यांना समजावून सांगणं, त्यांना पुन्हा मुख्य प्रवाहामध्ये आणणं, प्रचाराला लावणं हा प्रयत्न आमचे प्रांताध्यक्ष नाना पटोलेजी, बाळासाहेब थोरातजी करतील असा मला विश्वास आहे.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.